नमस्कार, Nisha's Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तुटी फ्रुटीचा ब्रेड. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. अर्धी वाटी साखर, 1 कप कोमट पाणी. साखर पूर्णपणे वितळून घेऊया. इथे मी अर्बन प्लेटरचं ईस्ट वापरलं आहे, 2 टेबलस्पून. मिक्स करून 10 मिनिटे बाजूला ठेवूया. 2 कप मैदा, जितका मैदा असेल तितकंच 2 चमचे ईस्ट वापरलं आहे मी इथे. पाव चमचा मीठ, 3 चमचे मिल्क पावडर, 2 ते 3 चमचे टुटी फ्रुटी, पिवळा कलर मिक्स करून घेऊया. ईस्ट खूप छान असा ॲक्टिवेट झाला आहे. चांगल्या क्वालिटीचा ईस्ट घेतल्यावर छान रिझल्ट लागतो. ईस्ट थोडं थोडं करून बॅटरमध्ये घालून मिक्स करून घेऊ. हाताला तेल लावून पीठ सैलसर मळून घेऊया. ताटाला थोडं तेल लावून पीठ चांगलं असं 5-7 मिनटं असं मळून घेऊया. हाताला जर पीठ चिकटत असेल तर थोडं थोडं तेल लावून सैलसर पीठ मळून घ्या. आता एका बाऊलमध्ये हे पीठ 1.5-2 तासासाठी फर्मंट करायला ठेवूया. हे पीठ कवर करून एका गरम ठिकाणी ठेवायचं. केक टीनला बटर किंवा तेल लावून घेऊया. पीठ छान फर्मंट झालं आहे. एक पंच मारून एक्स्ट्राची हवा बाहेर काढून घेऊया. आता हे पीठ केक टीनमध्ये ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया.
इथे मी एका टोपामध्ये मीठ आणि स्टँड ठेवून 10 मिनटासाठी टोप गरम करून घेतला आहे मीडियम गॅसवर. 10 मिनटांनी इथे मी ब्रेड बेक करायला ठेवला आहे. बेक करायच्या वेळी 5 मिनटं फास्ट गॅस, 40 मिनटं स्लो गॅसवर ठेवून बेक करून घ्या. थोडंसं दूध किंवा बटर लावून घेऊया, त्याने कलर खूप छान येतो. ब्रेड 10 मिनटं कवर करून ठेवूया. ब्रेड थंड झाल्यावर साईडच्या कडा मोकळ्या करून घेऊया.